पोलीस अधीक्षक कार्यालयात यात्रा व जयंती मिरवणुकांसाठी पोलीस पाटलांची महत्त्वपूर्ण बैठक. आगामी यात्रा उत्सव, हनुमान जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त धुळे तालुक्यात निघणाऱ्या मिरवणुका सुरक्षित आणि निर्विघ्न पार पाडण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली आहे. पोलीस उपाधीक्षक आणि धुळे तालुका प्रभारी पोलीस अधिकारी सागर देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस अधीक्षक कार्यालयातील मंथन हॉलमध्ये धुळे तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत धार्मिक कार्यक्रमांच्या सुरक्षेबाबत सखोल चर्चा झाली. मिरवणुकांमध्ये कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी पोलीस पाटलांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. तसेच खबरदारी घेण्याचे आदेशही देण्यात आले. मिरवणुकांचे मार्ग निश्चित करणे आणि त्याबाबत पोलिसांना माहिती देणे, मिरवणुकांमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष लक्ष ठेवणे, गावातील शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करणे, कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ पोलिसांना माहिती देणे या बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे होते. या बैठकीमुळे आगामी उत्सव शांततेत पार पडण्यास मदत होईल, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP Sagar Deshmukh, Dhule taluka police station in-charge. आज SP ऑफिसमधील मंथन हॉलमध्ये पोलीस पाटलांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये पोलीस पाटलांना उद्या होणाऱ्या एकविरा देवीची यात्रा, 12 तारखेला होणारी हनुमान जयंती आणि 14 एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती याच्या निमित्ताने होणारे विविध कार्यक्रम आणि मिरवणुका यांच्याबद्दल सूचना देण्यात आल्या आणि अगदी शांततेमध्ये कायदा व सुव्यवस्थेचे नियम पाळून आपण हे उत्सव साजरा करूया असा एक सूचना आणि आदेश आणि सर्वांना अभिनंदनपर आणि शुभेच्छाचा एक मेसेज म्हणून आपण हे एक बैठक घेण्यात आली होती. त्याच्यानुसार सगळ्यांना समजावून सांगून ही बैठक संपन्न करण्यात आलेली आहे. धन्यवाद.